मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये गुरुजी जेव्हा घरामध्ये सत्यनारायण महापूजा घालण्यासाठी आलेली असतात, तेव्हा गुरुजी नंदिनीला आणि काव्याला सांगतात की जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही गळ्यामध्ये उलटं मंगळसूत्र घातलेलं होतं, परंतु तेच मंगळसूत्र आता तुम्ही सुलट करून घालायचं आहे, असे गुरुजी जेव्हा या काव्या आणि नंदिनीला सांगत असतात तेव्हा नंदिनी आणि काव्या लगेच आपल्या गळ्यातली मंगळसूत्र काढू लागतात. परंतु गुरुजी बोलतात की नाही, असं नाही काढायचं ते मंगळसूत्र. आता तुमचे नवरे जे आहेत ना ते हे मंगळसूत्र काढून तुमच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र सुलटे घालतील, असं जेव्हा आता गुरुजी ह्या काव्या आणि नंदिनीला बोलत असतात तेव्हा मात्र काव्या आणि नंदिनी दोघी या पार्थ आणि जीवाकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.